श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं जय सद्गुरू या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण कर्जमुक्तीसाठी स्वामींची सेवा काय आहे हे नक्की तुम्ही करून पहा. कर्जमुक्तीसाठी 4 प्रभावी उपाय आहेत. सेवा सुरू असताना 7 गुरुचरित्र पारायण आणि 51 वेळा घोर अष्टक स्तोत्र म्हणणे आणि 3 माळ श्री स्वामी समर्थ जप करणे आवश्यक आहे. पहिला उपाय आहे गायत्री मंत्र जप. कर्जमुक्तीच्या या उपायामध्ये आपल्यास 5 रंगाचे गुलाब आणि एक पांढरे वस्त्र यांची आवश्यकता आहे. हे वस्त्र 1.5 मीटर घ्यावे. ज्यानंतर आपण सगळे गुलाब या कपड्यामध्ये ठेवावे आणि गायत्री मंत्राचा 21 वेळा जप करावा. जप करता करता आपण या कपड्यास बांधावे. जप पूर्ण झाल्यावर या कपड्याने बांधलेले गुलाब कोणत्याही नदीत किंवा वाहत्या पाण्यात प्रवाहित करावे. हा उपाय केल्यानंतर काही दिवसातच आपल्यावरील कर्ज कमी होत असल्याचे तुम्हाला दिसून येईल. तर ज्या लोकांवर कर्जाचे ओझे अधिक आहे त्यांनी एक माळ गायत्री मंत्र जप दररोज करणे फायदेशीर ठरेल. दुसरा उपाय, नारळ आणि काळा धागा. कर्जमुक्ती मिळवण्यासाठी आपल्याला काळा धागा आणि नारळ याची गरज लागेल. हा उपाय करण्यासाठी आपल्याला आपल्या उंची एवढा एक काळा धागा लागेल. या धाग्याने आपली उंची मोजल्यानंतर हा काळा धागा नारळावर गुंडाळावा. यानंतर नारळाची पूजा करा आणि पूजा झाल्यानंतर हा नारळ नदीमध्ये प्रवाहित करा. परंतु हा उपाय शनिवारच्या दिवशीच करावा. तिसरा उपाय, मसूर डाळ देवास अर्पण केल्याने देखील कर्ज कमी होते. हा उपाय करण्यासाठी 21 सोमवार किंवा मंगळवारी शिवलिंगावर मसूर डाळ अर्पण करावी. डाळ अर्पण करताना ओम ऋणमुक्तेश्वर महादेवाय नमः या मंत्राचा जप करावा.
चौथा उपाय आहे नारळ आणि चमेली तेल. चमेली तेलामध्ये शेंदूर मिक्स करून एक टिळा बनवावा आणि नंतर या टिळ्याने नारळावर स्वास्तिक बनवा. त्यानंतर हा नारळ मारुतीला अर्पण करा. हा नारळासोबत मारुतीला नैवेद्य द्यावे आणि सोबत ऋणमोचक मंगल स्तोत्र वाचावे. हा उपाय केल्यावर आपल्याकडे धन येण्यास सुरुवात होईल, ज्यामुळे आपण कर्ज परत करू शकणार नाही. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.